नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच. तर आज वॅक्सिन आहे, पिहूची सकाळी एक्झाम होती तर तिला स्कूलला पाठवलं आणि वॅक्सिनसाठी आम्ही लवकरच आलो होतो. तर तिथे यायला त्यांना वेळ होता, मग आम्ही नाश्ता केलेला नव्हता. तर हे म्हटले चला आज गरम गरम तुला माझ्या आवडीचे समोसे खाऊ घालतो. तर आम्ही समोसे खायला आलो होतो. बघा मी किती काय काय ऑर्डर केलं होतं, समोसे, कचोरी आणि वडापावसुद्धा आणि जिलेबी पार्सल घेऊन गेलो होतो. मस्त पोटभर नाश्ता केल्यानंतर त्या ताईला कॉल केला की तुम्ही आलायत का अंगणवाडीच्या, तर ते बोलले की अजून 5-10 मिनटं आहे आम्हाला. तर बाजूला सोनारचं दुकान होतं आणि खूप दिवसापासून चालू होतं यांचं कान टोचायचं, पण ते काही म्हणजे टोचून घेतच नव्हते. तर मी म्हटलं चला आता मी सोबत आहे तर लगेच टोचून घेऊ. एक कान टोचलं होतं ते माझ्या बहिणीच्या लग्नाच्या टायमाला टोचलं होतं, तर एक राहिला होता, मग तो पण टोचून घेतला. तर काहीच म्हणजे त्रास नाही झाला बंदूकने त्यांना. तर माझा विचार चालला आहे पिहूला पण अजून 2-3 वर्षांनी पिहूला पण जसं बंदूकनेच नाक टोचू. तर काही त्रास झालेला नाही जास्त, मग मस्त टोचून घेतलं. आता सोन्याची बाळी होईल तेव्हा होईल, कारण भाव तर एवढं वाढत चालले, आबाळाला भेटले डायरेक्ट. आणि मला थोडं टेन्शन पण आलं होतं, कारण नक्षला 3-3 डोस द्यायचे होते. आज किती त्रास देतो काय माहिती, कारण एकही सेकंड तो शांत बसत नाही. आता 9व्या महिन्याचे डोस होते ते, त्याला 11वा महिना चालू झाला आहे, तर अजून काही दिलं नाही. नंतर मग गेलो आम्ही फायनली तिथे आणि ते ताई त्या आल्या होत्या. आम्ही गेलो आणि त्या तेवढ्यात आल्या, वेळेवरच गेलो आम्ही तिथे. तर त्याचा चेहरा बघा आधीच कसा उतरला होता आणि मला जास्त भीती वाटत होती. पण एका आईला खूप हिंमत धरावी लागते सगळ्याच गोष्टींमध्ये, तिच्या मुलांच्या संसाराच्या सगळ्याच गोष्टींमध्ये तिलाच खंबीरपणे उभं राहावं लागतं. तर आता सगळं मी फेस करू शकते, तेवढी मी स्ट्रॉंग झालेली आहे पिहूपासनं. पिहूचं 5 वर्षाचं इंजेक्शन दिलं होतं तेव्हा तिला खूप जास्त त्रास झाला होता. ती 2-3 दिवस तरी चाललीच नव्हती, म्हणजे तिला जमतच नव्हतं. आणि नक्ष फक्त इंजेक्शन दिलं तेव्हाच रडला, त्यानंतर त्यांनी काही त्रास दिला नाही. आणि घरी गेल्यावर सुद्धा त्यांनी काहीच त्रास दिला नाही मला, एकदम व्यवस्थित खेळला, अजिबात असं म्हणजे पडून वगैरे राहिला नाही. आणि हातपाय पण छान हलवले त्यांनी. आणि ह्या ताईंचा हात खूप छान आहे, म्हणजे जास्त जड जात नाही लेकरांना, म्हणून मी इथेच देत असते दरवेळेला. फक्त मागच्या वेळी मी घाटीमध्ये दिलं होतं तर तेव्हा खूप जास्त त्रास झाला होता त्याला, तर लगेच व्यवस्थित वाटलं त्याला. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटताय नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकनसुद्धा दाबून ठेवा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यावर सगळ्यात आधी व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर वॅक्सिन घेतला आणि त्यानंतर म्हटलं चला येऊ समोर बसतो का गाडीवर बघू, आत्तापर्यंत तर बसवलेलं नाही आहे त्याला. मग समोर बसवलो, इतका छान व्यवस्थित बसला, अजिबातच रडला नाही तो. आणि पहिल्यांदा तो असा एकटा बसला आहे समोर, तर मी तर खूप जास्त हॅपी झाले होते, म्हणजे रडत नव्हता तो काही, सगळ्यात महत्त्वाचा तो विषय होता. मग संध्याकाळी मस्त मी इडलीसाठी डाळ तांदूळ भिजू घातले होते, तर त्याचं पाणी झाडांना टाकत होते, कारण ऊन इतकं जास्त वाढलं आहे, रोज पाणी टाकावं लागतं आहे झाडांना. आणि सगळे झाडं मी वरती बांधून टाकलेले आहेत आणि दोरी मी रोज चेंज करत राहते कपड्यांची, कधी उभी लावते कधी आडवी लावते, जसं मला जमेल तसं करत असते मी. आणि झाडं सगळे वरती लावल्यापासून घाणही होत नाही जास्त आणि नक्षू झाडं तोडतसुद्धा नाही आहे. तर बघा त्या मस्त खेळत होता, काही त्याला जड गेलं नाही इंजेक्शन ह्या वेळेचं. आणि 3-3 डोस होते.
तर संध्याकाळी यांना भाजीपाला आणायचं सांगितलं, तर बघा ब्रॉकली घेऊन आले. मी फर्स्ट टाईम आता ब्रॉकली ट्राय करणार आहे आणि तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करेल. मी आधी कधी बनवलेली नाही आहे. आणि बघा सकाळी पिहू लवकर उठले आणि पिहूला आज चटपटी मस्त आप्पे बनवून दिले, सोबत चटणी दिली आणि फ्रूटसुद्धा दिले. तर चीजवाले आप्पे खायचे होते तिला, तर रात्रीच त्यांनी सगळं सामान आणून दिलं होतं. आता बघू दिवाळीचं किराणा भरायचा आहे, मी फराळ वगैरे करणार आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल मी. तर असेच कनेक्ट राहा आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि इंस्टाग्रामवर सुद्धा छान छान व्हिडिओज टाकत असते मी रोज, ते सुद्धा नक्की जाऊन बघा. तर वरतून आता बटर वगैरे लावून घेतलं, मस्त चटपटे, आणि तिला खूप जास्त आवडतात हे आप्पे. याची व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा. आणि बघा तिचं फायनली टिफिन पॅक केलं आहे. आणि नक्षू रोज सकाळीच उठतोय आता तिच्यासोबत स्कूलच्या टाईमला, पण मग लवकर आवरून घेते मी. तो उठलेला असतो तर नंतर मी त्याला झोपू घालत असते 10 10:30 वाजेला. आता त्याचं रुटीन रोजच्या रोज चेंज होऊ लागलं आहे. आता रोज सकाळी उठतोय, मग आम्ही 1 घंटा बसतो मस्त कवळ्या कवळ्या उन्हामध्ये. पिहूला सोडायला सुद्धा जातोय आता तो व्हॅनमध्ये, आणि ती व्हॅनमध्ये बसून गेल्यावर तिला शोधत असतो सगळीकडे. चला तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.